आपण पाहत आहोत की कलाने अद्वैतला फोनवरती विचारलेलं असतं, अरे चांदेकर, मला मंगळागौरीसाठी सरोज मॅडमला तयार करायचं आहे. चांदेकर म्हणतो, माझी आई तयारच होणार नाही. कला म्हणते, मी घेते चॅलेंज त्यांना म्हणवण्यासाठी. आता सरोजला भेटण्यासाठी मुद्दाम चहा घेऊन आणि ते पेपरमध्ये आलेली ॲडव्हर्टाईज मंगळागौरीच्या स्पर्धेची ती घेऊन कला दबकत दबकत सरोजच्या रूममध्ये आत येते. सरोज लॅपटॉपवरती तिचं काम करत असते. सरोज म्हणते, अगं तू का आणलीस माझी कॉफी, मी अंजूला सांगितली होती. तर कला म्हणते, हो पण मी आणली. सरोज म्हणते, बोल तुला काय बोलायचं आहे का? कला म्हणते, सरोज मॅडम इथे ना मंगळागौरीची स्पर्धा आहे आणि सासूसुनांनी यामध्ये भाग घ्यायचा आहे, तर आपण भाग घेऊयात का? त्यावरती सरोज म्हणते, माझी इच्छा नाही आहे आणि मी यामध्ये भाग घेणार नाही. मागच्या वर्षी मी नाईलाजाने मंगळागौर खेळले होते कारण ती आपल्या घरी होती. यावेळेस मला जमणार नाही, उगीच मला फोर्स करू नको. कला आता निराश झालेली असते आणि कला सरोजकडे पाहत पाहतच आता रूमच्या बाहेर आलेली असते. अशा पद्धतीने.